नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
संपूर्ण महाराष्ट्रात भाजप सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज लोणावळ्यात भाजप सदस्यता नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी नुकतेच विधान परिषदेवर निवड झालेले तरुण तडफदार आमदार विक्रांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, मावळ तालुका अध्यक्ष बाळासाहेब गुंड, मावळ तालुका निवडणूक अधिकारी रवींद्र भेगडे, जितेंद्र बोत्रे, अरविंद कुलकर्णी, भाजप महिला अध्यक्षा वाळुंज योगिता कोकरे, आशिष बुटाला, अनिल गायकवाड आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते सदस्य नोंदणी झालेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हात बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवावे आणि भाजप कुटुंबात सामील करून घ्यावे, असे आवाहन विक्रांत पाटील यांनी केले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
आकर्षण जे नागरिकांमध्ये आहे तेच ओळखून आपल्या पक्षांनी हे अभियान सुरू केलेलं आहे की त्यांचं जे आकर्षण आहे त्या आकर्षणाने ते इथे यावेत, भारतीय जनता पार्टीशी ते जोडले जावे, त्यांचं घर जोडलं जावं, घर घर भाजपा जावी आणि हे संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत, आपलं लोणावळा त्याच्यामध्ये आलं, हे सर्व भाजपामुळे हो. येणाऱ्या आगामी निवडणुका असतील, विधानसभा तर होऊन गेली, त्याच्यामध्ये आपण उत्तम कामगिरी केलेली आहे. लोणावळा नगर परिषद ही उद्याची ही भारतीय जनता पार्टीचीच असेल याची आज नांदी विक्रांतजी तुमच्या उपस्थितीत इथं होते. तुमच्या
यांनी भारतीय जनता पक्षाची विविध पदांवर काम केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाची त्यांनी चांगली जबाबदारी सांभाळ, अतिशय उत्कृष्ट काम करणारे आमचं युवा नेतृत्व म्हणजे विक्रांत पाटील यांचं देखील या लोणावळा शहरामध्ये आम्ही सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे एक कर्तृत्ववान नेतृत्व आणि युवा नेतृत्व म्हणून, सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रभर त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेलं आहे आणि युवकांचे एक आधारस्तंभ म्हणून ते महाराष्ट्रात काम करतात. मी लोणावळा शहराच्या वतीने, मावळ तालुक्याच्या वतीने विक्रांतदादांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण असंच उंच उंच पदावरती जाऊ आणि भारतीय जनता पार्टीची आपल्या हातून खूप मोठी सेवा घडो. दादांचा या ठिकाणी सत्कार होतोय भारतीय जनता पार्टीच्या. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. विक्रांत दादा आगे बढ़ो, विक्रांत दादा आगे बढ़ो.
आणि त्यासाठी विक्रमदादा पाटील या ठिकाणी आमदार आलेले आहेत. त्यांची नुकतीच निवड झाल्यावर मला वाटतं हा पहिलाच त्यांचा लोणावळा शहरात हा दौरा आहे आणि कार्यक्रम आहे. आपण बघतोय भारतीय जनता पक्षाला मानणारे मोठा वर्ग आहे. आज देशात एवढं मोठं नेतृत्व करणारे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, तसेच आपल्या महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री, आणि जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा मी नगराध्यक्ष होते आणि त्यावेळेस जो आपण जो कारभार पाहिला सगळा 5 वर्ष आम्ही केलेली कामं ही जनता मला वाटतं कधी विसरू शकणार नाही. त्यामध्ये कोरोनासारखी जी महामारी आली त्याला देखील आपण सामोरं गेलो. तसंच स्वच्छ भारतमध्ये देखील सर्व लोणावळेकरांनी आम्हाला जी साथ दिली आणि लोणावळेकरांच्या साथीमुळेच आम्ही यशस्वी झालो. जेव्हा जेव्हा आम्ही लोणावळेकरांना हाक दिली त्यावेळेस त्यांनी साथ घातलेली दिलेली आहे. आणि सर्व लोणावळेकर आज सदस्य जरी नसले तरी मतदान त्यांचं भारतीय जनता पक्षाला असतं आणि भारतीय जनता पक्षाची ताकद ही लोणावळेकरांनी दाखवून दिलेली आहे, जनतेने दाखवून दिलेली आहे. म्हणून सर्व नागरिकांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करेल. आज सकाळपासून या ठिकाणी नोंदणीचा कार्यक्रम सुरू होता. अनेक संस्थेतील व्यक्ती असतील, रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, त्याचप्रमाणे भाजी विक्रेते असतील, सर्वसामान्य नागरिक असेल, सर्व डॉक्टर्स, वकील या ठिकाणी सर्वांनी प्रेझेंटी लावलेली आहे. आणि प्रत्येक जणाच्या मनात आहे की आपण भारतीय जनता पक्षाचं सदस्य व्हावं. आणि स्वतःहून या ठिकाणी आम्ही जेव्हा स्टेज टाकलं तेव्हा अनेक लोक या ठिकाणी सदस्य नोंदणीसाठी आलेली आहेत. आणि म्हणून जे लोक या ठिकाणी आले, सकाळपासून आतापर्यंत 150-175ची नोंद झालेली आहे आणि या ठिकाणी सगळ्या नागरिकांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद मला वाटतं येत्या येणाऱ्या निवडणुकीत देखील देणार आहे आणि ही नगरपालिका पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येणार आहे. कारण लोणावळा शहरासाठी देवेंद्र फडणवीस यांनी 125 कोटी हा निधी दिलेला आहे. आज जर पाहिलं तर रस्ते, नंतर त्यानंतर ब्रिज असतील, ही इमारत आपण समोर बघतोय तिचं उद्घाटन फडणवीस साहेबांच्या हस्तेच झालेलं आहे.
काजल जाधव यांचा देखील विक्रांतदादाच्या हस्ते सत्कार होत आहे. चला, 5 नावं पुढे द्यायचे सदस्य आले त्यांचं येणार आता या जस्ट. दीक्षाताई गायकवाड यांचं देखील स्वागत झालेलं आहे. अजून कोण राहिले? देखील या ठिकाणी भाजपाचे सदस्य झालेले आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. सदस्यांचा सत्कार आपल्या हस्ते करून घ्यावा. यानंतर आपल्या
धन्यवाद. आजच्या भारतीय जनता पार्टीच्या ही महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी करण्याचा उद्देश आपले प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर या अभियानाचे प्रमुख आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या अभियानाचे मुख्य संयोजक आदरणीय आमचे मित्र आणि विधान परिषदेचे एक तरुण तडफदार आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस आदरणीय विक्रमदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य करण्याचा उद्देश या सर्व मंडळींनी ठेवलेला आहे. आणि त्या
यायचं विक्रांतदादांच्या हस्ते आपल्या या ठिकाणी सन्मान होते.
त्यांची देखील व्यवस्था करू. तेव्हा काल बोलले आम्हाला प्रवेश करायचा आहे, तर म्हटलं नक्कीच करा आणि नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आमची पूर्ण संघटना तुमच्या पाठीशी राहील.
भारतीय जनता पार्टीमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचा सदस्य मोहिमेमध्ये सहभाग होऊन आपण सदस्य व्हायचं आहे. विक्रांतजी पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की या सदस्य मोहिमेला आपण उपस्थित राहून लोणावळ्याच्या नागरिकांना या ठिकाणी आपण संबोधन करावं.
भारतीय जनता पार्टीचं राज्यभरातलं सदस्य नोंदणीचं महाअभियान 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत भाजप परिवाराला कोटी कोटी जनांनी जुडावं यासाठीचे अभियान संपूर्ण देशभरात सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये 1 तारीख ते 15 तारीख हे अभियान साकारलं जात आहे आणि आजचा 5 जानेवारी हा विशेष दिवस की ज्या दिवशी महाराष्ट्रात एकाच दिवशी संपूर्ण संघटना रस्त्यावरती येऊन अनेकांना जुडण्याचा प्रयत्न आज या माध्यमातून आम्ही करतोय. लोणावळा शहरामध्ये आज या अभियानाच्या निमित्तानं येण्याचं भाग्य मला लाभलं आणि या अभियानाच्या निमित्ताने जो काही उपक्रम आपण साकारताय या उपक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी मांडलं, ज्यांचं काम बघत बघत खरं तर आम्ही मोठे झालो आणि लोणावळा म्हटलं की ज्या खऱ्या अर्थानं एक झुंजार रणरागिणी कोण तर सुरेखाताई जाधव हे आम्ही नेहमीच बघितलं. त्यांची मंचावरती उपस्थिती आहे. आदरणीय श्रीधरभाऊ पुजारी असतील, आमचे नेते रविआप्पा भेगडे असतील, सन्माननीय गुंडसाहेब असतील, जितेंद्र बोत्रे असतील, बुटालाजी असतील, मंचावरच्या सगळ्यांचीच नावं घ्यावी लागतील, रघुनाथ शेलारजी असतील किंवा आमच्या वाळंजताई असतील, मंचावरचे सगळेच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर, कुणाचं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो आदरणीय कुलकर्णी साहेब, सगळेच मान्यवर आणि या उपक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सगळेच आमचे कार्यकर्ता बंधू भगिनींनो, ज्या पद्धतीनं आज लोणावळ्यात हे अभियान साकारलं जात आहे, मावळ विधानसभेतल्या प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक नगरपालिकेमध्ये हे अभियान साकारलं जात आहे. हेतू काय आहे तर ज्या पद्धतीनं आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये जनतेने भरभरून आशीर्वाद हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांना दिले. म्हणजे अनेक ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त मतदान त्या ठिकाणी भरभरून आपल्याला मिळालं. आणि यातून मेसेज काय मिळाला, तर जनतेचे आशीर्वाद आज देवाभाऊंच्या मागे आहेत. जनतेला आज आदरणीय नरेंद्रजी मोदींना ताकद द्यायची आहे. त्यांच्या मनात हृदयात विश्वास आहे की या राज्याचं आणि देशाचं भलं जर कोणी करू शकतो, या भारत मातेला परमवैभवावरती कोणी घेऊन जाऊ शकतो, ती धमक आणि क्षमता कोणामध्ये असेल तर ते नाव युगपुरुष नरेंद्रजी मोदी आहे, हे आता त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे जगभरामध्ये सगळ्यात लोकप्रिय नेतृत्व म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना मागे टाकून 78% पसंती घेऊन जगामध्ये जर का एक नंबर पॉप्युलर लोकप्रिय कुठलं नेतृत्व असेल तर ते आपलं नेतृत्व नरेंद्रजी मोदी आहेत. अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. खरं तर आपलं हे भाग्य आहे. आणि म्हणून भारत देशाला त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने कसं विश्वगौरवाकडे ते घेऊन चाललेत, आपण रोज याची अनुभूती घेतोय. म्हणजे ज्या इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं, 150 वर्ष आपण गुलामगिरीत राहिलो, ते इंग्रज म्हणजे इंग्लंड हे जागतिक आर्थिक क्रमवारीत 5व्या क्रमांकावर होते. भारत देश 20च्या पुढच्या क्रमांकावर होता. पण ज्या पद्धतीनं मोदीजींनी गेल्या 2014 पासून आजपर्यंत जे जे उपक्रम साकारले, जे जे निर्णय घेतले, प्रसंगी ते निर्णय कडू वाटले, पण त्याचा रिझल्ट इतका चांगला आला की ज्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ते इंग्रज आता मागे निघून गेले आणि आता आपण 5व्या क्रमांकावर इंग्लंडला मागे टाकून आलो. हा करिश्मा मोदीजींनी करून दाखवला. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं जर का देशाला ताकदवर बनवायचं असेल, आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वात राज्य जर का विकासाच्या या दिशेने घेऊन जायचं असेल आणि विकसित महाराष्ट्र, सुपर पॉवर महाराष्ट्र तयार करायचा असेल तर फक्त मतदान करून भागणार नाही. मतदान तर करावंच लागेल, ताकद तर द्यावीच लागेल, पण जनतेने या सगळ्या भाजप परिवाराशी जुडणं, मोदीजींचे देवाभाऊंचे हात बळकट करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे अभियान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे या परिवाराला जुडणं, जो देशाचं राज्याचं भलं करू शकतो या परिवाराला जुडणं ही आता काळाची गरज झालेली आहे आणि जनतेलाही ते आता मान्य झालेलं आहे. आणि त्यामुळे करोडो सदस्य नोंदीत होत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही 1.5 करोड सदस्य नोंदणीचं लक्ष डोळ्यासमोर ठेवलं आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लाखो सदस्य आजपर्यंत नोंदीत झालेले सुद्धा आहेत. आज एकाच दिवशी महाराष्ट्रात 25 लाख सदस्य 5 जानेवारीला नोंदीत होणार आहेत. हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी हे अभियान नाक्या नाक्यावर, गावागावांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे मी अधिक न बोलता विनंती एवढीच करणार आहे की जनतेला आपल्याशी जुडायचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, नागरिकांना आपल्याशी जुडायचं आहे. फक्त नागरिक आणि संघटना, नागरिक आणि भारतीय जनता पार्टी, नागरिक आणि मोदीजी देवाभाऊ यातलं दुवा बनण्याची गरज आहे, सेतू बनण्याची गरज आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे, त्यांना ही प्रक्रिया समजून सांगण्याची गरज आहे. मिस कॉल देणं, मिस कॉलच्या माध्यमातून येणारी मोबाईलला लिंक, त्या लिंकवरती थोड्या चार गोष्टींची माहिती भरली की आपण सदस्य होतो, आपला ID card generate होतं आणि ते ID card आपल्यासाठी एक अभिमानाचं सिम्बॉल असणार आहे की हो, मी भारतीय जनता पार्टीचा सदस्य आहे अशा प्रकारचं ID card online स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. ते ID card प्रत्येकाने प्राप्त केलं पाहिजे. आणि म्हणून खूप काही कामाचा डोंगर अंगावर घेण्याची गरज नाही आहे. राज्याची 1.5 करोड सदस्यता होऊन जाईल, पण रोज जर का हे अभियान आपण साकारलं, पुढच्या 10-12 दिवसांसाठी आपल्याला या विषयात काम करायचं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी, आमचा प्रत्येक कार्यकर्ता सक्षम आहे, जनतेशी संवाद आणि संपर्क असलेला आहे. प्रत्येक प्रभागात, प्रत्येक ठिकाणी त्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये त्याचा संवाद आणि संपर्क आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी तर प्रचंड ताकद सगळ्याच विषयात आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आम्ही खूप काही सगळे मिळून करू असं करण्यापेक्षा माझ्या प्रभाव क्षेत्रात रोज पुढचे 12 दिवस रोज मी किमान 50 सदस्य नोंदवीन असं जर का टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं तर माझं वैयक्तिक टार्गेट काय हे डोळ्यासमोर आपण ठेवलं पाहिजे. मी माझ्या प्रभाव क्षेत्रात रोज 50 सदस्य नोंदवले, एका घरात 3, 4, 5 सदस्य असतात, म्हणजे रोज फक्त 15-20 परिवारांशी मी संवाद साधला तरीसुद्धा आपण मोठ्या प्रमाणावर जनतेला यामध्ये सामील करून घेऊ शकतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.